सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशन मध्ये संस्थापक गंगाधरपंत कुचन यांचे फोटो लावावे. निरंजन बोध्दूल. सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशन मध्ये मुख्य प्रवेशद्वार व चेअरमन केबिन मध्ये संस्थापक गंगाधरपंत कुचन यांचा फोटो लावावा अशी मागणी महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक निरंजन बोध्दूल यांनी केली. प्रसंगी निरंजन बोध्दूल म्हणाले की सोलापूर जिल्हा फेडरेशन संस्थापक गंगाधरपंत कुचन साहेब आहेत, यांचा फोटो संस्थापक या नात्याने प्रवेशद्वार येथे तसेच चेअरमन यांच्या ऑफिसमध्ये फोटो लावावे. लेबर फेडरेशनचे नूतन चेअरमन निवड झाल्याबद्दल शंकर चौगुले यांचा सत्कार जिल्हा परिषद येथील कार्यालय येथे करण्यात आला. प्रसंगी मागणीचे निवेदन देण्यात आले. प्रसंगी नूतन चेअरमन शंकर चौगुले म्हणाले की लेबर फेडरेशनचे संस्थापक गंगाधरपंत कुचन साहेबांचे फोटो लावण्यात येईल. माझ्या कार्यकारिणीच्या पहिली बैठकमध्ये हा ठराव मांडून मंजूर करून घेतो व लवकरच संस्थापक गंगाधरपंत कुचन यांचा फोटो लावतो असे आश्वासन ते दिले. या प्रसंगी प्रेसिडेंट भास्कर अडकी, पुरुषोत्तम बोगा, नरेश देवसानी, रमेश पवार, चंद्रकांत आवताडे, राहुल वग्गू आदींची उपस्थिती होती.
आज महर्षी श्री मार्कंडेय जन्मोत्सव मंडळाच्या वतीने गुरुबाला सोलापूर जिल्ह्याचं मानाचं असलेलं सोलापूर जिल्हा मजूर सहकारी संस्थेचं चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल हा सत्कार केला, त्याबद्दल मी श्री मार्कंडेय जन्मोत्सव मंडळाचं खूप खूप धन्यवाद आणि आभार. त्यांचा एक प्रस्ताव सुद्धा आलेला आहे. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सोलापूर जिल्हा मजूर सहकारी संस्थेचे संस्थापक आदरणीय सहकार महर्षी गंगाधर कुचन आहेत, यांचं या चेअरमनच्या कार्यालयात किंवा फेडरेशनच्या कार्यालयात त्यांचा फोटो असायला पाहिजे असा प्रस्ताव दिला. त्या प्रस्तावाला मी आमच्या पहिल्याच मिटिंगमध्ये मंजुरी घेऊन त्यांचा प्रस्ताव जो आहे आणि तो योग्य आहे, कारण याची संस्थापकच त्यांनी आहे म्हणून त्यांचा फोटो लावणं योग्य आहे, हे आम्ही अंमलात आणतो.